Audio Jungle. Audio Jungle.
श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत माता पालक सभा व हळदी कुंकू समारंभ मोठ्या थाटात संपन्न. श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षातील द्वितीय माता पालक सभा व हळदी कुंकू समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. पालक सभा आणि हळदी कुंकू समारंभाचे औचित्य साधून माता पालकांच्या सुप्त विविध कलागुणांना वाव देण्यासाठी संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत बहुसंख्य माता पालकांनी सहभाग नोंदविला. प्रारंभी सरस्वती मातेच्या फोटो पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या सभेत हळदी कुंकू समारंभाचे उद्दिष्ट, विविध स्पर्धेचे महत्त्व, विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास या विषयावर चर्चा करून विजेत्या माता पालकांना बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका जयश्री शाबादे या होत्या. सूत्रसंचालन दिव्या पाटील यांनी केले, तर आभार सारिका हारके यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनीता हारके, ज्योती वैद्य, गीता वारे यांनी परिश्रम घेतले.